ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं वाचन क्रमशः आपण ऐकत आहोत. आज ऐकूया साधक संवाद या प्रवचन मालेतील तिसरं प्रवचन, आणीक साधन दुजे नाही, याचा भाग 11वा. नामदेवांच्या बाबतीमध्ये घडलेली कथा अशी की नामदेवांच्यावर पांडुरंगच प्रसन्न होता आणि पांडुरंग सदैव नामदेवांनी केलेले हट्ट पुरवत होता. देवा, दूध घेतलं पाहिजे, घेतो. नैवेद्य खाल्ला पाहिजे, खातो. तू माझ्याशी बोललं पाहिजेस, बोलतो. पांडुरंग नामदेवाशी असा सतत सर्व तऱ्हेच्या सलगीच्या गोष्टी करत राहिलेला होता आणि अशा वेळेला सगळे लोक नामदेवाचा गौरव करीत होते. नामा लडिवाळ विठोबाचा. अरे केवढं प्रेम त्यानं मिळवलं पांडुरंगाचं. त्याचे लाड करतोय भगवंत, त्याच्या सगळ्या इच्छा पुरवतोय, सगळे हट्ट पुरवतोय, म्हणून लोक नामदेवाचं सतत कौतुक करत होते. पण एकदा निवृत्ती ज्ञानदेव मुक्ताबाई ही संत मंडळी पंढरपूरला आली आणि त्यांनी या नामदेवाची थोडी परीक्षा करायचं ठरवलं. विशेषतः मुक्ताबाईनं बघितलं या नामदेवाच्या आचार विचार कृतीकडं. मी देवाचा अत्यंत लाडका हा अहंकार नामदेवाच्या मनामध्ये ठासून भरलेला होता. आणि मग मुक्ताबाई असं म्हणते, याला देवाचा अखंड शेजार लाभलेला आहे, पण याचा अहंकार काही गेलेला नाही. साक्षात परब्रह्म याच्याशी बोलतंय, पण हा आंधळाच आहे, याला खरा देव दिसलेलाच नाही. कल्पतरूच्या खाली बसून हातामध्ये नरोटी घेऊन भीक मागावी अशी याची अवस्था झालेली आहे. घरामध्ये कामधेनू असावी, पण ताकाकरता वणवण फिरत बसावं, असा काहीतरी विपरीत प्रकार इथं चाललेला आहे. म्हणून गोरोबा काकांना तिनं सांगितलं की गोरोबा काका, या सर्व संतांच्या मांदियाळीमध्ये सर्व संतांची परीक्षा एकदा तुम्ही करून टाका. खरा कोण आणि खोटा कोण, अस्सल कोण आणि दांभिक कोण याचा म्हणे तुम्ही एकदा निर्णय लावा. मग गोरोबा काकांनी परीक्षा केली आणि सर्व संतांच्या मांदियाळीमध्ये सांगितलं की नामदेव हे कच्चं मडकं आहे.
बाकी सगळी पक्की आहेत. नामदेवाच्या जिव्हारी हा निर्णय लागला. नामदेव विचार करू लागला की एवढा देवाशी मी सलगी करणारा, स्नेहभावानी मैत्रभावानी वागणारा आणि मी कच्चा? म्हणून तो सरळ जातो आणि पांडुरंगासमोर आपली कैफियत मांडतो. या संतांच्या सभेमध्ये गोरोबा काकांनी मला कच्चा ठरवलंय, हा माझ्यावर अन्याय झालाय की न्याय झालाय, तू सांग. तेव्हा पांडुरंगानेच त्याला सांगितलं की गोरोबा काकांनी केलेली परीक्षा पूर्णपणानं बरोबर आहे, इथं चुकीचं काही नाही. का? जव गुरुचे नाही सेवन तव कैसे मी स्वप्नीचे धन, न तुटे भवबंधन सद्गुरु आज्ञे वाचूनी. नामदेवा, हे लक्षात घे, जोपर्यंत तुला गुरुची कृपा प्राप्त झालेली नाही तोपर्यंत मी जो तुला प्राप्त झालोय तो स्वप्नात सापडलेल्या धनापैकीच प्रकार आहे. स्वप्नामध्ये खाण सापडली सोन्याची, उठल्यानंतर ती खाणही गेली आणि तो आनंदही गेला. तसं ईश्वर सापडला, खरा म्हणजे तो सापडलेलाच नाही, मी स्वप्नीचं धन तुला सापडलेलं आहे. आणि मग पांडुरंग स्वतःच्या मुखानं नामदेवाला सांगताहेत, आन नेणे काही करिसी विपत्ती, नोहे माझी प्राप्ती गुरुविण. जाई जाई नाम्या गुरुसी शरण, तुटेल भवबंधन त्या योगे. एकच उपाय आहे, माझी खरी प्राप्ती तुला व्हावी असं वाटत असेल तर अन्य कुठल्याही उपायानं तू मला जाणण्याचा प्रयत्न केलास, मिळवण्याचा प्रयत्न केलास, मिळणार नाही. भवबंधन तुटलं पाहिजे आणि मग माझी प्राप्ती झाली पाहिजे. आणि भवबंधन तुटण्याकरता जाई नाम्या जाई गुरुसी शरण. नामदेवानी पांडुरंगाला विचारलं, आता कुणाला शरण जाऊ, तू सांग, तेवढा तरी मला पत्ता दे. त्यांनी सांगितलं, जा विसोबा खेचरांकडं. आणि नामदेव महाराज गेले विसोबा खेचरांना शोधत. विसोबा खेचरांची अवस्था पार उन्मनीमध्ये गेलेली, खेचरी अवस्थेमध्येच वावरत होते, म्हणून विसोबा खेचर. काय झालेलं होतं? महादेवाच्या शंकराच्या पिंडीवर पाय टाकून महाराज उन्मनी अवस्थेत पडलेले होते. आणि हे जाऊन बघतायत तो देवाच्या डोक्यावर पाय ठेवून पडलेले आहेत. नामदेव विचारतात, म्हातारबुवा तुम्हाला काय कळतं की नाही? तेव्हा ते म्हणाले, ठीक आहे, काही हरकत नाही, तुला देवानी पाठवलंय हे मी ओळखलंय, पण एक कर, देवाविण कोठे रिता ठाव आहे, विचारून पाहे नामदेवा. जेथे देव नसे तेथे माझे पाय, ठेवी बा अन्वय विचारोनी. या जगात जिथं देव नाही अशी जागा शोधून काढ आणि तिथं माझे पाय ठेव, म्हणजे झालं.
काही हरकत नाही. आणि मग नामदेवांची चमत्काराची कथा सांगितली जाते. पाय उचलले, बाजूला ठेवले, पुन्हा खाली पिंड तयार. पुन्हा उचलले, बाजूला ठेवले, पुन्हा खाली पिंड तयार. चारही दिशांना त्या म्हाताऱ्याला फिरवून पाहिलं नामदेवांनी, त्या म्हाताऱ्याच्या पायाखाली देव आहेच. तेव्हा मग त्या विसोबा खेचरांनी नामदेवाला बोध केला, उपदेश केला, अरे देव तुला हवाय ना, देव पाहतो आहेस ना, मग नामरूप जया नाही तो देव पाही नामदेवा. जो नामाच्या पलीकडे, रूपाच्या पलीकडे आहे, जळी स्थळी काष्ठी पाषाणी ब्रह्मांडी सगळीकडे भरलेला आहे, तशा देवाला ओळखण्याचा प्रयत्न कर. नामदेवांना काही कळलं नाही, त्यांना फक्त एकच भाव कळला. त्यांनी जाऊन खेचरांचे घट्ट पाय धरले आणि म्हणाले, आता तुम्ही कृपा केलीत तर तुम्ही हे जे सांगताय ते कळायची शक्यता आहे. आणि इथे खरा चमत्कार घडला. श्रवणी सांगितली मात, मस्तकी ठेविला हात, पदपिंड विसर्जित केला नामा. एका क्षणार्धात किमया घडली. कानामध्ये हे सगळे बोल सांगितले, मंत्र सांगितला, बोध केला आणि डोक्यावर मस्तकावर हात ठेवला. त्या क्षणाला चमत्कार घडला. विवेक आणि वैराग्य याचा लाभ तिथे झाला. निजसुख निजसुख म्हणतात ते नामदेवांना तत्क्षणी भेटलं. अहंभाव सगळा संपून गेला आणि नामा पाहे अवघा जिकडे तिकडे देव, देवाविण कोठे रिता ठाव नाही. नामदेवांनी इकडं तिकडं पाहायला सुरुवात केली, तो सगळीकडेच देव भरलेला आहे याचा अनुभव, याचा साक्षात्कार नामदेवांना त्या क्षणाला तिथे झाला. अशा तऱ्हेची किमया हे संत करतात, म्हणून संतांच्याकडे जायचं. आणि दुसरा भाग जो आहे, सद्गुरूंच्याकडे जा म्हणजे तुम्हाला भगवंत भेटेल, हा दुसरा मार्ग आहे. सद्गुरू कोण, सद्गुरू कसे असतात, त्याचाही अभ्यास जाणतेनी भजिजे असा आदेश दिलेला आहे. म्हणून जाणतेनी गुरु भजिजे, तेणे कृतकार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे, शाखा पल्लव संतोषती. सद्गुरूंनाही ओळखायचंय, देवालाही ओळखायचंय आणि जाणतेपणानं सेवा करायची. 2-3 अभंग प्रसिद्ध आहेत. नामदेवांचाच एक अभंग आहे.
सद्गुरू सारिखा सोईरा जीवलग, तोडिला उद्वेग संसारीचा. काय उतराई होऊ कवण्या गुणे, जन्मा नाही येणे ऐसे केले. माझे सुख मज दाखविले डोळा, दिधली प्रेमकळा नाममुद्रा. डोळियांचा डोळा उघडिला जेणे, लेवविले लेणे आनंदाचे. नामा म्हणे निकी सापडली सोय, न विसंबे पाय खेचराचे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.